फॅशन डिझायनर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तसेच त्यांच्या हक्काचे व्यासपीठ मिळावे या उद्देशाने नॅशनल स्कूल्स ऑफ स्किल फाउंडेशनच्या वतीने फॅशन शोचे आयोजन करण्यात आले होते. विमाननगर येथील फिनिक्स मार्केट सिटी या फॅशन शोचे आयोजन करण्यात आले. नृत्य, फॅशन शो अशा विविध कलागुणांचा आविष्कार या निमित्ताने पुणेकरांना पाहायला मिळाला. विद्यार्थ्यांनी सर्जनशील मनाने तयार केलेले फॅशन डिझायनिंग कलाकृतींचा चालना मिळावी, त्याचा उत्साह वाढावा यासाठी या फॅशन शोचे आयोजन करण्यात आले होते. विविध कलाकृतींनी भरलेल्या फॅशन शोमध्ये आत्मविश्वासाने रॅम्प वॉक करणाऱ्या युवतींनी उपस्थितांकडून टाळ्यांची दाद मिळवली. यावेळी संदीप युनिव्हर्सिटीचे आर्यन झा, दिशा अकॅडमीचे संचालक doctor Nitin Kadam, mini orange security software private लिमिटेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिर्बान मुखर्जी, सुशांत गडांकुश, पुणे कॅम्ब्रिज ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर चंद्रकांत कुंजीर, नामवंत फॅशन डिझायनर निखिल माळवदे, मुग्धा माळवदे, नामवंत डिझायनर आणि महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी फॅशन, ग्लॅमर आणि स्टाईलच्या माध्यमातून सुंदर अशा या सहा प्रकारच्या मनमोहक संकल्पनेतून विद्यार्थ्यांनी साकारलेल्या विविधतेतून एक एकता दाखवणारा हा फॅशन शोने सर्वांचे लक्ष वेधून घेतले.
नमस्कार, मी अ, निखिल माळवदे, N S S national school of skill फाउंडेशनचा founder member आहे आणि आम्ही दरवर्षी आमच्या इथे अ, आपले फॅशन आणि इंटिरियर डिझाईनचे कोर्सेस, डिग्री कोर्सेस आम्ही रन करतो असोसिए असोसिएशन विथ संदीप युनिव्हर्सिटी. सगळे पूर्ण डिग्री कोर्सेस आहेत आणि प्रत्येक वर्षी आम्ही मुलांच्या कलागुणाला वाव देण्यासाठी आणि त्यांचं फॅशन इंटिरियर क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी आम्ही असे त्यांना असा मोठा एक प्लॅटफॉर्म निर्माण करून देतो. आम्ही या प्लॅटफॉर्मचं आमचं एकत्व हे आमचे अ, एकत्वाच्या माध्यमातून आम्ही हे अ, पूर्ण ह्या गोष्टी पुरवल्या जातात. आता अ, जसा एन एस एस फाउंडेशनचा आमचं एकत्व दोन हजार पंचवीस आपण आज अ, आपण अ, वेग एक सहा थीम आपण प्रोड्यूस म्हणजे अ, हे क- हे केले, शो केलेले आहेत. याच्यामध्ये याच्यामध्ये मॅक्रम आहे, अ, तुमचं इजिप्शियन थीम आहे अ, व-
प्रत्येक वर्षी किती विद्यार्थी तुमच्या या प्रश्न?
प्रत्येक वर्षी साधारण आमच्याकडे अ, अडीचशे अ, विद्यार्थ्यांचा इंटेक असतो. त्याच्यामध्ये सर आमच्या दोनशे ते सव्वा दोनशे इंजिनियर म्हणजे डिग्री कोर्सेससाठी एनरोल होतात आणि काही डिप्लोमा होल्डरसाठी.
कोर्सेस कुठले?
आमच्या आम्ही फॅशन डिझाईन आणि इंटेरियर डिझाईन हे दोन कोर्स आम्ही रन करतो ह्याच्यामध्ये.
सामाजिक संदेश काय? Social message?
Social message म्हणजे आता तुम्ही स- सगळं सग- सगळीकडे बघताय, प- प्रत्येक ठिकाणी असे अं, जसं तुम्ही प्रत्येक आता फॅशन असं काही फक्त उच्चभ्रू लोकांसाठी असं काही राहिलेलं नाहीये. तुम्ही अगदी अं, जसं आता सोशल मीडिया इतकं ऍक्टिव्ह झालेलं आहे, सोशल माध्यमातून लोक रील्स काढतात, हे करतात आणि आपापले कलेक् कलेक्शन लोकांपर्यंत कसं पोच पोहोचवतात या प्र- या माध्यमातून. त्यामुळे असं काही हे राहिलं नाही. फॅशन हे लहान याच्यापासून म, अगदी उच्चभ्रू लोकांपर्यंत सगळं पुरवू जाऊ शकते याच्यातून.
तर यामध्ये किती विद्यार्थ्यांनी भाग?
यामध्ये यामध्ये टोप टोटल चोपन्न विद्यार्थ्यांनी भाग घेतला. जवळ चोपन्न आपल्या अ, ह्याचं गार्मेंटचं कलेक्शन आहे.